Hello everyone, मी मॅनिफेस्टेशन कोच Trishila. तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आज आपण बघत आहोत जादू प्रॅक्टिस जे बुक आहे, the magic book. तर ह्यामधील जे काही असाइनमेंट दिलेले आहेत ते आज आपण बघून स्वतः करणार आहोत, जेणेकरून आपलं आयुष्य बदलेल. ओके, कारण जितकं आपण वाचतो एखादी बुक आणि ते इम्प्लिमेंट करतो तर ते आपल्या आयुष्यात एक चेंज बनवून येतं, एक मिरॅकल्स बनवून येतं, राईट? पण जर आपण ते बुक वाचलं पण त्याच्यावर जर इम्प्लिमेंट केलं नाही तर आपलं आयुष्य जिथे आहे तिथे स्टक होऊन राहते. ह्या गोष्टीला ॲग्री आहात, राईट? तर त्याच पद्धतीने knowledge is not power, implementation is power. म्हणून आपल्याला जे काही बुकमध्ये प्रॅक्टिस दिलेली आहे ते एव्हरी डे आपल्याला करत जायचं आहे आणि आपलं एक आशेचा किरण घेऊन आपलं आयुष्य हे बदलवायचं आहे. आपण जिथे कुठे कुठल्या सिच्युएशनमध्ये किंवा कुठल्या विचारांमध्ये जर स्टक होऊन पडलेले असणार तर आता वेळ आली आहे स्वतःला चेंज करण्याची. तर सर्वजण रेडी आहात की आपण आता the magic book म्हणजे जादू पुस्तकामध्ये जे काही प्रॅक्टिसेस दिलेली आहे ते आपण स्वतःवर करणार आहोत वर्क आणि आपलं आयुष्य चेंज करणार आहोत. तर आपल्याला तिथे काय सांगितलं जाते की रोज नवीन जेव्हा दिवस आपण बघतो तर त्याबद्दल ग्रेटफुल व्हायचं आहे. ग्रेटफुल म्हणजेच काय? कृतज्ञता, धन्यवाद, की हा दिवसाबद्दल आभार मानायचा आहे कुणाला? युनिवर्सला. तर त्यासाठी आपल्याला डेली रुटीनमध्ये काय काय करावं लागतं, ही ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस जेव्हा आपण करतो तर हा पूर्ण ब्रह्मांड एका फ्रिक्वेन्सीवर मॅच करत आहे, राईट? तर जेव्हा आपण ग्रॅटिट्यूड करतो आणि आपल्याला जे पाहिजे आहे तेव्हा आपण ते जे काही मॅनिफेस्टेशन आहे ते फ्रिक्वेन्सीवर मॅच करतो आणि आपलं मॅनिफेस्टेशन हे डन होत जातं, आपले विचार ते चेंज होत जातात आणि जी गोष्ट आपल्याकडे नाही आहे ती गोष्टसुद्धा आपल्या आयुष्यात अट्रॅक्ट होण्यास सुरुवात होत असते. तर त्याचसाठी हे जादू बुक इतकं मॅजिकली आपल्या आयुष्यात चेंजेस आणत असते. तर सर्वजण तयार आहात ना की आपलं आयुष्य बदलवण्यासाठी? तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा, मी तयार आहे माझं आयुष्य बदलवण्यासाठी.
येस, मी तयार आहे माझं आयुष्य बदलवण्यासाठी आणि मी हे अठ्ठावीस दिवसाचे चॅलेंज मी स्वीकारत आहे आणि मी हा अठ्ठावीस दिवसामध्ये नक्कीच मिरॅकल घडवून आणेल. जेव्हा तुम्ही हे पॉझिटिव्ह वाक्य बोलता आणि स्वतःला चॅलेंज करता तर युनिव्हर्स तुम्हाला मदत करतो आणि तुमचं आयुष्य बदलण्यास चालू होत असतं. तर तुम्हाला आता करायचं काय आहे? डे वन मधील प्रॅक्टिस हे आहे की जेव्हा तुम्ही कृतज्ञता करता कुठल्याही गोष्टींसाठी, म्हणजेच पहिला टास्क जो आहे तो म्हणजेच दहा ग्रॅटिट्यूडचे वाक्य लिहायचे आहे. म्हणजेच आपल्याकडे जे आहे इथे दिलेलं आहे जादूची कृती क्रमांक एक, तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोजदार करा. म्हणजेच काय, तुमच्याकडे जे काही गोष्टी आहेत सध्या उपस्थितीमध्ये ते दहा वाक्य घ्यायची आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची. आणि फक्त माझ्याकडे मोबाईल आहे त्यासाठी thank you इतकंच लिहून चालणार का? तर नाही मित्रांनो. तर आपल्याला हे लिहावं लागणार की मी माझ्या या सुंदरशा मोबाईलसाठी कृतज्ञ आहे कारण किंवा आभारी आहे, कारण हा मोबाईल मला घर बसल्या लोकांपर्यंत त्यांचं आयुष्य कसं बदलवायचं हे मी ह्या मोबाईलद्वारे, ह्या यूट्यूब चॅनलद्वारे सांगू शकते. त्यांचं आयुष्य बदलण्यास चालू होते आणि त्या लोकांना सक्सेस मिळतो. आणि मी प्रत्येक जे डिजिटली युग आहे त्या डिजिटली युगाने मी माझं आयुष्य चेंज करत आहे, सोबतच माझ्यासोबतच दुसऱ्यांचं सुद्धा आयुष्य बदलण्यास हा मोबाईलसुद्धा कामी पडत आहे. त्यासाठी मी ह्या मोबाईलला धन्यवाद देते. या पद्धतीने तुम्हाला सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा तुमच्या आयुष्यात दहा वाक्य कुठली कुठली तुमच्याकडे आहेत, म्हणजेच घर आहे, गाडी आहे, तुम्हाला जेवण मिळत आहे, तुमच्याकडे आरोग्य आहे, तुम्ही श्वास घेत आहात, असे जे काही तुमच्याकडे उपलब्ध आहेत गोष्टी, त्या गोष्टींसाठी तुम्हाला दहा वाक्य लिहायचे आहेत विथ कारणासहित. ओके, तर कसे लिहायचे हे सुद्धा मी सांगितलं आहे, परत एकदा सांगते. आणि प्रत्येक जे तुम्ही ग्रेटफुल वाक्य लिहित आहात म्हणजेच कृतज्ञता व्यक्त करत आहात, तर का कृतज्ञ आहात, का आभारी आहात, ओके, तर त्याचे कारण तुम्हाला त्यामध्ये लिहायचे आहे. कारण जेव्हा तुम्ही कारण टाकता तेव्हा स्पेसिफिक जेव्हा कारण टाकता तेव्हा युनिव्हर्सला तसं सिग्नल जाते आणि ती व्हायब्रेशन आपली मेंटेन होत जाते. हे ग्रेटफुल म्हणजेच ग्रॅटिट्यूडचं हे खूप मोठं सायन्स आहे. जितकं तुम्ही ग्रेटफुल व्हाल तितकं ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्या गोष्टींसाठी तुम्ही जर कृतज्ञता व्यक्त केले, आभार मानले, तर ज्या गोष्टी तुमच्याकडे नाही आहेत त्या येणं चालू होऊन जात असते. परत एकदा ज्या गोष्टी तुम्ही दहा गोष्टी लिहिल्या आहेत त्या गोष्टी तुम्हाला मोठ्याने वाचायचे आहेत. माझ्या तर मते तुम्ही मिररच्या समोर जाऊन हे वाक्य जर वाचले तर तुमची इतकं फ्रिक्वेन्सी मॅच होऊन जाते आणि इतकं म्हणजे हाय व्हायब्रेशन तयार होतं की अगदी मिरॅकल्स डे वन पासूनच घडवून आणत असतं. तर तुम्ही जे वाक्य लिहिले, दहा वाक्य जे लिहिता त्याला कारणे देऊन लिहा आणि ते एक वाक्य लिहून झालं तर धन्यवाद, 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 thank you, thank you, thank you किंवा मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे, हे तीन शब्द लिहायचे आणि त्यानंतर प्रत्येक गोष्टीच्या नंतर हे तीन वाक्य जोडत जायचे, आभारी आहे किंवा धन्यवाद किंवा thank you. आणि ते दहा वाक्य लिहून झाल्यानंतर तुम्हाला तेच वाक्य मोठ्याने बोलायचे आहेत. आणि जर तुम्ही मिररमध्ये बघून बोलले तर तुम्हाला कॉन्फिडन्स तर येतोच, वरून तुम्हाला तुमची फ्रिक्वेन्सी मॅच होत जाते. कारण मिररमध्ये जेव्हा बघतो तर आपल्याला एहसास होते त्या गोष्टीचा की खरंच मी कृतज्ञ आहे. अगदी फक्त टास्क म्हणून करणे योग्य आहे का? नाही, अगदी मनातून कृतज्ञ भावना आणून, फिलिंग आणून तुम्ही ह्या डोळ्यांनी सुंदर असं जग बघू शकत आहात. कित्येक लोक असे आहेत की ते बघू शकत नाही आहे, ते बघू शकत नाही म्हणून त्यांचं जीवन दुसऱ्यांवर अवलंबून असतं. तर तुम्ही किती भाग्यशाली आहात की स्वतःच्या डोळ्यांनी तुम्ही बघू शकत आहात, हा व्हिडिओ तुम्ही बघू शकत आहात, त्यामधील टास्क तुम्ही करू शकत आहात. तर तुम्ही भाग्यशाली आहात की तुम्ही हे सुंदर असं जग बघू शकत आहात, डोळ्यांनी स्वतः स्वतःवर अवलंबून आहात, राईट? त्या गोष्टीसाठी अगदी छोट्या छोट्या, अगदी छोट्यातील छोटी गोष्ट घ्यायची आणि लिहायची, ओके? तर हे सत्तावीस दिवसांपर्यंत प्रॅक्टिस हे डे वनची चालू ठेवायचे आहे. म्हणजेच आजचा एक दिवस आणि पुढील सत्तावीस दिवस म्हणजे एकूण अठ्ठावीस दिवस तुम्हाला हे ग्रॅटिट्यूड दहा वाक्य तुम्हाला लिहून काढायचेच आहे. तर आज दहा वाक्य लिहिले, उद्याची दुसरी प्रॅक्टिस राहणार, उद्या दुसरा टास्क राहणार. तर अगोदर हा टास्क लिहायचा, दहा ग्रेटफुल वाक्य लिहायचे, कृतज्ञतेचे दहा वाक्य लिहिले की दुसरा टास्क त्यामध्येच ॲड करायचा, राईट? ते कसं तर मी तुम्हाला सांगायचं आहे. हे सर्व अठ्ठावीस दिवसांची प्रॅक्टिस मी केलेली आहे. याचे अनुभव इतके सुंदर आणि मॅजिकल आहेत की आपल्याला नक्कीच लाईफ हे चेंज होत असतं. तर तुम्हाला दाखवते मी लिहिलेले वाक्य. तर यामध्ये तुम्ही बघत असाल जादू बुकमधील प्रॅक्टिस आणि इथे मिळालेले जे माझ्याकडे आहे ते दहा दहा वाक्य इथे लिहिलेले आहे, पूर्ण असं तयार केलेलं आहे, ओके?
इथे तुम्हाला क्लिअर नाही दिसत असणार, पण हे प्रॅक्टिस मी स्वतः केलेली आहे. तर अगोदर मी काय लिहिलं, thank you so much universe, मी माझ्या स्वतःच्या असण्यासाठी कृतज्ञ आहे, कारण मी आहे म्हणून इतर इतक्या सुंदर जगाला मला बघायला अनुभवायला मिळत आहे, त्यासाठी मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. Thank you so much universe, मी माझ्या प्रत्येक श्वासासाठी कृतज्ञ आहे, कारण मी प्रत्येक श्वास ऑटोपायलट मोडवर घेऊ शकत आहे, म्हणून तर मी जिवंत आहे, त्यासाठी मी खरोखर अगदी मनापासून कृतज्ञ आहे, आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या बॉडीसाठी, हेल्दी बॉडीसाठी, श्वासासाठी, डोळ्यांसाठी, कानासाठी, बोलू शकण्याच्या शक्तीसाठी, तुमच्या घरासाठी, कार्यासाठी, अशा असंख्य गोष्टी आहेत. तुम्ही आता लोकांना असं वाटते काय लिहायचं मॅम, दहा दहा वाक्य तुम्ही सांगितलं पण काय लिहायचं, आमच्याकडे तर हे कमी आहे. पण यामध्ये हेच तर आहे की जे गोष्ट तुमच्याकडे नाही आहे त्यावर तुमचा फोकस गेलेला आहे, त्यालाच शिफ्टिंगमध्ये करायचं आहे की ज्या गोष्टी आहेत त्याला तर तुम्ही कृतज्ञ माना, तेव्हा ज्या गोष्टी नाही आहेत त्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे भरभरून येत जातील. ओके, तर इथे परत लिहिलेलं आहे की माझ्या हेल्दी बॉडीसाठी मी कृतज्ञ आहे, कारण मी श्वास घेऊ शकते, ऑल बॉडी पार्ट चांगल्या प-, प्रकारे कार्य करत असते आणि माझं डी एन ए सुदृढ आहे, त्यासाठी मी खूप कृतज्ञ आहे, आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. प्रत्येक गोष्टीसाठी. माझ्याकडे कार आहे, त्या कारने मी सुखद प्रवास करू शकते. ते प्रत्येक कारने टाकायची आहे तुम्हाला. असं दहा वाक्य लिहायचे आणि आरशात बघून म्हणायचे. इतकी सुंदर अशी फिलिंग येते. आणि ज्यांना फिलिंग येत नाही तर तुम्ही एक काम करायचं की, अ, डोळे घ्याय म्हणजे डोळ्यांसाठी घेता तर आणि फिलिंग नाही येत आहे, मॅडम फिलिंगच नाही येत आहे, तर तुम्ही एक कापड बांधा आणि दहा पावले चालून बघा कसं वाटतंय. नाही चालू शकणार, कारण आपण डोळ्यांनी बघून चालवणार, राईट? तर तेव्हा तुम्हाला अ-, अगदी मनातून फिलिंग येणं चालू होतं की खरंच माझ्याकडे डोळे आहेत, मी बघू शकत आहे, स्वतः सर्व कार्य करू शकत आहे. आवाज, आवाजच्या शक्तीसाठी तुम्ही कृतज्ञ आहे, कारण कित्येक लोक असे आहेत की त्यांच्याकडे कंठच नाही आहे, ते बोलू शकत नाही, ते बोलू शकत नाही म्हणून दुसऱ्यांवर अवलंबून आहे. जेव्हा ते हावभावाने सांगतात तर दुसऱ्या व्यक्तीची मदत लागते, ज्यांना ती हावभावाची लँग्वेज समजते, तेव्हा ती फिलिंग येणं चालू होत असते, राईट? तर या पद्धतीने प्रत्येक गोष्ट आपल्याला फिलिंग येत असते. तर जी गोष्ट तुमच्याकडे उपलब्ध आहे त्यासाठी दहा वाक्य लिहा आणि ज्या गोष्टी नाही आहेत त्या गोष्टी तुम्हाला अठ्ठावीस दिवसामध्ये त्या, अ, गोष्टींकडे, ज्या गोष्टी नाही आहेत त्याकडे लक्ष फार कमी जातं आणि ती गोष्ट सुद्धा अचानक तुमच्या लाईफमध्ये येणं चालू होऊन जातं. अगदी हेल्थ असेल, वेल्थ असेल, मनी असेल, तुमचं करिअर असेल, रिलेशनशिप असेल, यापासून सर्वच गोष्टी मॅनिफेस्ट होत असतात. फक्त तुम्हाला कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे.
की तुम्ही स्वतःला चॅलेंज दिलं अठ्ठावीस दिवसाचं आणि स्वतःसोबत जर कमिटमेंट राहिले तर तुम्ही नक्कीच तुमचं आयुष्य बदलण्यासाठी तयार होता आणि युनिवर्स तुमच्या जीवनात मिरॅकल्स घडवून आणत असते. तर नक्कीच या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक दिवसाचा टास्क हा सांगितला जाईल आणि तुम्हाला त्यावर इम्प्लिमेंट करायचा आहे आणि कन्सिस्टन्सी ही ठेवायचीच आहे. डेली रुटीनमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा आणि मिरॅकल्स आपल्या लाईफमध्ये घडवून आणा. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा लोकांपर्यंत आणि त्यांच्याही आयुष्यामध्ये एक व्हॅल्यू ॲड करा आणि त्यांचंसुद्धा जीवन हे अशाच प्रकारे आनंदाने भरभरून जावं. आणि जेव्हा आपण हे कृतज्ञता लिहित असतो तर कुणालाच वाटत नाही की दुःखी राहणे. तर जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करतो तेव्हा एक स्माईल आपल्या चेहऱ्यावर येत असते. कुणालाच वाटत नाही आपण दुःखामध्ये राहावं. जेव्हा तुम्ही ह्या अठ्ठावीस दिवसाची प्रॅक्टिस करता तर ॲटोमॅटिकली डे वनपासून तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकू लागतो, तो ओरा चेंज होतो. ओके, कॉन्फिडन्स तर येतोच, कारण तुम्हाला मी मिररमध्ये बघून तुमच्या ज्या गोष्टी दहा लिहिल्या आहेत त्या बोलायच्या आहेत आणि सकाळी उठल्याबरोबर ह्या दहा गोष्टी ज्या काही लिहित आहात ते म्हणायच्या सुद्धा आहेत. ओके, तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही शांतपूर्वक ऐकून घेतलेत आणि टास्क करत आहात त्यासाठी तुम्हाला खूप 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 धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा सुद्धा. नवी ह्या चॅनलवरती जर कोणी नवीन असतील तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक तुमचं जे काही अप्रिशिएशन असतं ते आम्हाला मोटिवेट करत असतं, त्यासाठी जरूर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार आणि आपला कन्सिस्टन्सीने हे अठ्ठावीस दिवसाचं जादू प्रॅक्टिस बुकमधील टास्क घेऊन येत राहणार. त्यानंतर आपण डे टूचा टास्क बघूया आणि डे टूचा जसाही व्हिडिओ येईल त्या पद्धतीने तुम्ही टास्क करत चला. Thank you so much. God bless you.